नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, abhyasalert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज दिनांक 12 नोव्हेंबर 2025. चला तर मग पाहूयात आजचे चालू घडामोडी. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, 2025चा बुकर पुरस्कार कोणी जिंकला आहे? ओके, तर बघा, याचं उत्तर असणार आहे option A, David Sledge. Okay, तर बघा, डेव्हिड स्जेले यांनी नुकताच 2025चा बुकर पुरस्कार जिंकला आहे. ओके, तर नाव लक्षात ठेवा, डेव्हिड स्जेले. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, 2025चा बुकर प्राईज विजेता डेव्हिड स्जेले यांना देण्यात आला आहे. तर बघा, त्यांनी आपल्या कादंबरी फ्लेशसाठी हा पुरस्कार मिळवला आहे. ओके, त्यांची जी कादंबरी आहे फ्लेश या नावाची, त्यांच्या या कादंबरीबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. बघा, हा पुरस्कार लंडनमध्ये 10 नोव्हेंबर 2025 रोजी जाहीर झाला आहे. तर चला प्रश्न क्रमांक 2 बघूयात आपण. नुकतेच कोण संयुक्त राष्ट्र पर्यटनाचे नेतृत्व करणारी पहिली महिला बनली आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे option B, Sheikha Nasser Al Nowais. Okay, तर ही नुकतीच संयुक्त राष्ट्र पर्यटनाचे नेतृत्व करणारी पहिली महिला बनली आहे. ओके, तर चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न क्रमांक 3 बघा. आंतरराष्ट्रीय विज्ञान आणि शांतता आठवडा कधी साजरा केला गेला? याचं उत्तर आहे ऑप्शन ए, 9 ते 15 नोव्हेंबर. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच 9 ते 15 नोव्हेंबर रोजी या दरम्यान आंतरराष्ट्रीय विज्ञान आणि शांतता आठवडा साजरा केला गेला. ओके, तर लक्षात ठेवा. चला प्रश्न क्रमांक 4 बघूयात आपण. राष्ट्रीय पाणलोट परिषद कोणत्या राज्यामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी, आंध्र प्रदेश. तर आंध्र प्रदेशमध्ये ज्या राष्ट्रीय पाणलोट परिषद ही आयोजित केली जाणार आहे. ओके, तर चला प्रश्न क्रमांक 5 बघूयात आपण. महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, प्रवीण दरेकर. तर प्रवीण दरेकर यांची नुकतीच महाराष्ट्र बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. ओके, प्रश्न क्रमांक 6 बघा, नुकतेच मासिक पाळीसाठी पगारी रजा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी कर्नाटक. तर कर्नाटक हे राज्य बनले आहे. ओके, तर चला प्रश्न क्रमांक 7 बघूयात आपण. IUCNकडून चांगले रेटिंग मिळालेली भारताची एकमेव नैसर्गिक जागतिक वारसा स्थळ कोणते आहे? तर बघा, याचं उत्तर आहे ऑप्शन ए खांग चेंड झोंगा राष्ट्रीय उद्यान. ओके, तर नाव लक्षात ठेवा, खांग चेंड झोंगा राष्ट्रीय उद्यान हे नुकतेच IUCNकडून चांगले रेटिंग मिळालेले भारतातील एकमेव असे नैसर्गिक जागतिक वारसा स्थळ आहे. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा IUCN म्हणजे काय? बघा, ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे जी की निसर्ग संवर्धन आणि नैसर्गिक संसाधनांच्या शाश्वत वापरावर काम करते. याची स्थापना झाली होती 1948मध्ये आणि मुख्यालय आहे स्वित्झर्लंड या देशामध्ये. चला प्रश्न क्रमांक 8 बघा, ज्या शीतल देवी ही सक्षम आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झालेली पहिली भारतीय बनली आहे, तर ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा, शीतल देवी ही आहे धनुर्विद्या म्हणजेच आर्चरी या खेळाशी संबंधित. ऑप्शन बी याचं उत्तर असणार आहे आर्चरी. ओके, म्हणजेच धनुर्विद्या. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 9 बघूयात आपण. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बंकिमचंद्र चटर्जी लिखित वंदे मातरम या गाण्याला किती वर्ष पूर्ण झाल्याबद्दल उत्सवाचा शुभारंभ केला आहे? याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी 150 वर्ष. तर नुकतेच वंदे मातरम या गाण्याला 150 वर्ष पूर्ण झाले आहेत. ओके, तर चला प्रश्न क्रमांक 10 बघूयात आपण. जागतिक न्यूमोनिया दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी 12 नोव्हेंबर. दरवर्षी आपण जागतिक न्यूमोनिया दिवस 12 नोव्हेंबर रोजी साजरा करतो. ओके, तर लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.